मी महेश गायकवाड परत एकदा आपलं लाईव्ह सेशनमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आजचं लाईव्ह सेशनचं आधीच मी सर्क्युलेट केलं होतं की आज आपण रबा रबी मका लागवड या पिकाविषयी पाहणार आहोत. तर रबी मका लागवडमध्ये सर्वात महत्त्वाचं आजची जर परिस्थिती पाहिली तर आज तारीख आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि सध्याच्या परिस्थितीला शक्ती सायक्लॉनमुळे महाराष्ट्रात परत एकदा परतीचा जो मान्सून आहे त्याचा प्रवास थांब लांबलेला आहे आणि येणाऱ्या दहा ते अकरा ऑक्टोबरपर्यंत दहा ते अकरा ऑक्टोबरपर्यंत परत अवकाळी पाऊस आपण विदर्भामध्ये आणि कोकण सारख्या भागामध्ये होणार आहे. त्याच्यामुळे पण काही शेतकऱ्यांचे जे कामं आहेत ते थकलेले आहेत किंवा लांबणीवर पडत आहे आणि बऱ्याच खरीपच्या पिकांचं यावेळेस नुकसान होत आहे. पण तरी आपण जर पाहिलं तर रबी मक्याची जी आहे तयारी शेतकऱ्यांची चालू झाली. काही शेतकऱ्यांनी बियाणं घेत आहे, काही शेतकरी बियाण्याची इन्क्वायरी करत आहे, कुठली व्हरायटी चांगली आहे, कशा पद्धतीने लागवड करायला पाहिजे, मक्याचे भाव कसे असतील, मक्याची परिस्थिती कशी असेल. पहा आताच्या घडीला मक्यामध्ये जर आपण टॉप चार देशांचा विचार केला तर त्याच्यात आहे America, then China, then Brazil, then Bharat. भारताचा क्रमांक हा चार लागतो मक्याच्या उत्पन्नामध्ये. भारत ना एक्सपोर्ट करतो ना इम्पोर्ट करतो, कारण की इथेनॉलची इथेनॉलसाठी एवढी रिक्वायरमेंट आहे आणि जवळजवळ चोवीसशे रुपयाचा मक्याचा आत्ताचा हमीभाव दिलेला आहे आणि बऱ्यापैकी मक्याला उत्पन्न आणि एम एस पी मुळे बऱ्यापैकी शेतकऱ्यांना हा परवडतो. आणि मका जे आहे हे मका वर्षभर घेतलं जाणारं पीक आहे. मका जो आहे मका वर्षभर घेतला जाणार आहे. तर त्याच्यामुळे जर आपण मक्याचा जर विचार केला तर मक मक्याचं येणारा जो काळ आहे म्हणजे येणारे तीन ते चार जी वर्ष आहेत ती मक्यासाठी चांगली आहे, मक्यासाठी चांगली आहेत आणि त्याच्यामुळे मका लागवड केलेला हा शेतकऱ्यांसाठीही फायद्याचा आहे. तर आज जर आपण विचार केला तर वर्षभर घेतलं जाणारं पीक आहे. तीन हंगामांमध्ये मका घेतला जातो. एक आहे खरीप हंगाम, दुसरा आहे रबी हंगाम, तिसरा आहे उन्हाळी हंगाम. तर खरीपमध्ये आपण जून जुलैमध्ये मक्याची लागवड करतो आणि जर आपण हवामानचा विचार केला तर ज्या पण राज्यामध्ये किंवा ज्याही विभागामध्ये पंचवीस ते पस्तीस डिग्री पर्यंतचं जर तापमान असेल, पंचवीस ते तीस किंवा पस्तीस डिग्री पर्यंतचं तापमान असेल की त्या याच्यामध्ये तुम्ही लागवड वर्षभर करू शकता. जिथे तापमान हे पंचवीस ते पस्तीस डिग्री पर्यंतचं तापमान आहे तिथे वर्षभर मका लागवड होतो. काही तामिळनाडू सारखा भाग आहे जिथे वर्षभर मका पीक दर महिन्याला घेतलं जातं. आणि कोरडं हवामान मक्याला मान मान चालतं आणि मध्यम काळी, हलकी निचऱ्याची, चांगला निचरा होणारी जमीन आपण मक्यासाठी वापरू शकतो. मक्यामध्ये जो पीएच आहे, जमिनीचा जो पीएच आहे तो साडेसहा ते साडेसातच्या आसपास जरी आपण जरी आपण रावला तरी चालतो. त्या जमिनीचा पीएच जरी साडेसहा ते साडेसातच्या आसपास असेल तरी चालेल. आता सर्वात महत्वाचं, आपण मक्याची जी सिलेक्शन आहे, व्हरायटी कुठली निवडावी. पहा, मक्यामध्ये हाय यील्डिंग रबीमध्ये सर्वात महत्वाचं उत्पन्न आहे, त्याच्यामुळे हाय यील्डिंग देणारी व्हरायटी निवडा. काही शेतकऱ्यांना सीड ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं, पण काही कंपन्या ज्या आहेत त्यांनी सीड ट्रीटमेंट केलेली व्हरायटीज देतात. जसं यशोदा हायब्रिड सीडचं क्रॉस नाईन आहे, नंतर अंकल आहे, नंतर यशोदा गोल्ड आहे. ह्या ज्या व्हरायटी आहेत, यश नंतर काही पायोनियरची काही व्हरायटी आहेत, काही ॲडव्हान्टाच्या व्हरायटी आहेत. ह्या ज्या व्हरायटी आहेत या सीड ट्रीटमेंट करून येतात. त्याच्यामुळे बऱ्याच आपण जर पाहिलं तर एकरी जवळजवळ चारशे ते साडेचारशे रुपये पर बॅग पर एकर शेतकऱ्याचा इथे पैसा सेव्ह होतो. आणि त्याच्यामुळे जर तुम्ही पाहिलं तर यशोदा सीडचं क्रॉस नाईन आणि अंकल ह्या अशा दोन व्हरायटी आहेत जिथे थायमेथॉक्झॉम प्लस क्लोरिंट्रिनिलिप्रोल लष्कर रेडीपासून सुरुवातीचे पंचेचाळीस दिवसापर्यंत संरक्षण कसं मका पिकाला भेटेल त्या पद्धतीने हे सीड ट्रीटमेंट केली गेलेली आहे आणि त्या व्हरायटीचा तुम्ही वापर करू शकता. उदाहरणार्थ पायोनियरची एखादी व्हरायटी तुम्ही चांगली घेऊ शकता, ॲडव्हान्टाची एखादी व्हरायटी तुम्ही घेऊ शकता. तर बऱ्याच डिकापची व्हरायटी आहे ते घेऊ शकता. तर वेगवेगळ्या कंपनी वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, पण मला ज्या मी पर्सनली ज्या पाहिल्या आहेत या चार पाच व्हरायटी आहेत त्या आहेत. आणि जर काही शेतकऱ्यांनी जर ट्रीटमेंट सीड ट्रीटमेंट केलेली व्हरायटी जर त्यांना जवळच्या बाजारपेठेत नाही भेटली तर त्यावेळेस आपण एखादं चांगलं बुरशीनाशक जसं थायरम आहे किंवा इमिडाक्लोप्रिड आहे किंवा वार्डन आहे किंवा फोर्टीचा डिओ म्हणून एक मॉलिक्युल आहे त्याचा तुम्ही हे करू शकता, ट्रीटमेंट करू शकता. किंवा इमिडाक्लोप्रिड प्लस थायमेथॉक्झोम प्लस किंवा क्लोरेंट्रिनिलिप्रोल याचं मिक्स करून याचं जे कॉम्बिनेशन मध्ये जे मॉलिक्युल येत असेल ते आपण एक एक एका के जी बियाण्याला दोन ग्रॅम किंवा दोन एम एल या पद्धतीने आपण त्याची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. कारण की सुरुवातीचे पंचेचाळीस दिवस आपल्याला पीक जे आहे हे सुरक्षित ठेवायचं आहे. कुठल्याही कीड आणि रोगापासून जर सुरक्षित झालं तर पंचेचाळीस दिवसानंतर जरी काही अटॅक आला तरी काही प्रॉब्लेम नाही, पण पंचेचाळीस दिवसापर्यंत आपल्याला एवढी काळजी करायची की आपल्या पिकावरती कुठला अळीचा आणि रोगाचा अटॅक नको. तुम्ही ट्रायकोडर्मा वगैरे याचीही बुरशीनाशकाचा जीवाणूंचा आपण सीड ट्रीटमेंटसाठी वापर करू शकता.
तर आता आपण आहे सीड ट्रीटमेंट केलेली, बियाण्याचं सिलेक्शन झालंय, तर आपण लागवड कशी करायला पाहिजे, आपण लागवड किती अंतरावर करा. पहा, मी दोन तीन शेतकऱ्यांसोबत बोललेलो आहे आणि बरेच शेतकरी हे ट्रॅक्टरने पेरणी करतात. दुसरी गोष्ट, बऱ्याच शेतकऱ्यांचं कापूस पीक काढणीनंतर ते पेरणी करतात आणि काही लोक हे मक्यावरती मका किंवा एखादं तृणधान्य पीक असेल, उडीद मूग त्याच्यावरती किंवा सोयाबीन काढले त्याच्यावरती मका करतील. तर काही लोक ट्रॅक्टरने पण पेरणी करतात. तर जर मक कापसावरती जर तुम्ही मका करत असाल तर मध्ये जी सरी असेल तुमची अडीच तीन फुटाची किंवा चार फुटाची, त्याच्या जोडीला जर तुमचं ड्रीपची पाईपलाईन असेल त्याच्या आजूबाजूला तुम्ही मक्याची पेरणी करू शकता. चार इंच किंवा जो चार इंच किंवा आठ इंचाचा जो मारा असेल, म्हणजे दोन रोपातलं अंतर, दोन रोपातलं अंतर आपल्याला जवळजवळ आठ इंचापर्यंत ठेवता येईल आणि मिनिमम चार इंचापर्यंत ठेवता येईल. तर अशा पद्धतीने करू शकता. नंतर आपल्याला जर ट्रॅक्टरने पेरणी करत असाल तर आपल्याला कमीत कमी आठ के जी एकराला बियाणं जाईल या पद्धतीने आपल्याला द्यायचं आहे. आठ के जी आपल्याला बियाणं जाईल एकरी या पद्धतीने आपल्याला बियाण्याची पेरणी करायची आहे. आणि आपल्याला पंच्याहत्तर सेंटीमीटर दोन उडीतलं अंतर हे पंच्याहत्तर सेंटीमीटर राहील याची काळजी घ्यायची आहे आणि दोन रोपातलं अंतर हे वीस सेंटीमीटर पर्यंत राहील याची काळजी घ्यायची. जेवढी हवा खेळती राहील, म्हणजे शेतकऱ्यांचा अनुभव आहे, मी शेतकऱ्यांना पण बोललेलो आहे आणि आम्ही पाहिलंय की जेवढी हवा खेळती राहील मक्या पिकामध्ये तेवढं तुमच्या उत्पन्नावर भर पडेल. मी दोन शेतकऱ्यांनी मला त्यांचे अनुभव शेअर केले की एकाने जवळजवळ अं दहा बिघे दहा एकरवरती मका केला होता आणि दुसऱ्याने पण दहा एकरवरतीच केला होता. पण एकाचं उत्पन्न जवळजवळ साडेतीनशे क्विंटल पर्यंत आलं आणि दुसऱ्याचं उत्पन्न साडेचारशे क्विंटल पर्यंत आलं. म्हणजे शंभर क्विंटलची तफावत आहे दोघांमध्ये, फक्त आणि फक्त अंतरमुळे. रब्बी पिकामध्ये अंतर खूप महत्वाचं आहे. तर हे शेतकऱ्यांचेच अनुभव आहेत, त्यांचे म्हणणं आहे की अंतर जर चांगलं राहिलं तर मका पिकामध्ये उत्पन्न येईल. आणि काही ठिकाणी व्हरायटी आहे की दोन दोन भुट्टे जे म्हणतो दोन दोन कणसे लागतात आणि हवा खेळती राहिली तर दोघं भुट्टे पण भरले जातात, म्हणजे आपलं उत्पन्न डबल होण्याचा चान्सेस पण राहतो. त्याच्यामुळे योग्य अंतरावर पेरणी करा आणि योग्य बियाण्याचा वापर करा. आणि जर आपल्याला पस्तीस क्विंटल पर्यंत तीस क्विंटल पर्यंत तर साहजिक रब्बीचं पीक येतं आणि याच्यामध्ये जर आपल्याला साठ क्विंटल एकरी जर काढायचं असेल तर आपल्याला चांगलं खताचं नियोजन करणं गरजेचं आहे. जर आपल्याला एकरी साठ क्विंटल जर उत्पादन काढायचं आहे की साठ क्विंटल पन्नास क्विंटल प्लस जर उत्पादन काढायचं आहे तर आपल्याला त्याला नत्र, स्फुरद, पालाश, झिंक याचं योग्य ऍप्लिकेशन करणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याकडे तीन चार टन जर कुजलेलं चांगलं शेणखत असेल तर त्याचाही वापर करा. चांगल्या कुडवणी करा, कुडवणी केल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्या, त्याचाही वापर करू शकता. आता आपला डोस उरला, आपण जर पेरणी केली पेरणीमध्ये जर पेरणी केली आणि पेरणी केल्यानंतर जर बेसल डोस जर आपल्याला द्यायचा आहे तर बेसल डोस मध्ये मी दोन कॉम्बिनेशन सांगतो. दोन कॉम्बिनेशन मध्ये आपल्याला एक तर आपण सिंगल सुपर फॉस्फेट जे आर एम पी सी एलचं झिरॉन म्हणून येतं, ते झिरॉनचा तुम्ही वापर करू शकता, त्या कॉम्बिनेशन मध्ये तुम्ही खत बोलू शकता. आणि तुम्ही दहा सव्वीस सव्वीस किंवा कॉम्प्लेक्स याचाही तुम्ही वापर करू शकता. जर आपण डीएपी आणि दहा सव्वीस सव्वीस याच्या कॉम्बिनेशन मध्ये जर आपण खताचा डोस बनवत असेल तर आपल्याला बेसल डोस मध्ये आपल्याला एक बॅग डीएपी, एक बॅग दहा सव्वीस सव्वीस आणि अर्धी बॅग युरिया याचा आपल्याला डोस बनवायचा आहे एक एकरला. आणि जर आपण झिरॉन किंवा तुम्ही R S S P single super phosphate याचा जर डोस बनवत असाल तर आपल्याला तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, एक बॅग युरिया आणि अर्धी बॅग एमओपी सुरुवातीला आपल्याला द्यायचा आहे, हा डोस द्यायचा आहे. आणि सुरुवातीला त्याच्यासोबत तुम्ही दहा किलो झिंक सल्फेटचा पण वापर करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला पहिला डोस द्यायचा आहे. दुसरा डोस आपण तीस दिवसानंतर पण देऊ शकतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला एमओपी एक बॅग दहा एक बॅग दहा सव्वीस सव्वीस, जर सुरुवातीला जर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस दिलं नसेल तर नेक्स्ट टाइम दहा सव्वीस सव्वीस द्या. जर सुरुवातीला डीएपी दिलं असेल तर नेक्स्ट टाइम दहा सव्वीस सव्वीस द्या. तर एक बॅग दहा सव्वीस सव्वीस आणि अर्धी बॅग युरिया पर एकर अशा पद्धतीने आपण देऊ शकतो. आणि पोटॅशची अर्धी बॅग जरूर द्या, कारण की पंचेचाळीस पन्नास दिवसानंतर फ्लॉवरिंग इनिशिएशन स्टार्ट होऊन जातं आणि त्याच्यानंतर ते पंधरा वीस दिवस अजून परत दाणे भरायला घेतं, त्यावेळेस आपल्याला पोटॅशची गरज असते आणि पोटॅशमुळेच खरंच दाणे ना वजन येतं, तर आपल्याला ते करायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपण दोन डोस, एक तर सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये जर तुम्हाला कॉम्बिनेशन बनवला तर त्याचा मी डोस सांगितला, आणि जर तुम्हाला कॉम्प्लेक्स दहा सव्वीस सव्वीस किंवा डीएपी मध्ये डोस बनवायचा आहे तर त्याचाही मी तुम्हाला डोस सांगितलेला आहे. आणि त्याच्यासोबत झिंकची गरज मक्याला असते, त्याच्यामुळे झिंक देणं विसरू नका. दहा किलो एकरी झिंक सल्फेट देणं गरजेचं आहे. आणि जर काही शेतकऱ्यांनी जर मायक्रोरायझाचा वापर केला, मी परत माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, मायक्रोरायझाचा आपल्याला अडीच किलो एकरी बेसल डोस मध्ये ऍप्लिकेशन करून घ्या, जेणेकरून आपल्या शेतामध्ये जे अवेलेबल खतं आहेत, जे तुम्ही खरीपमध्ये खतं ऍप्लिकेशन केले, बरेच खतं ऍज it is fix होऊन जातात, तर त्या खतांचा जरी वापर आपल्या मक्याला झाला तर त्याच्यामुळे आपल्याला मायक्रोरायझाचं ऍप्लिकेशन करणं गरजेचं आहे. तर अडीच किलो प्रति एकर या पद्धतीने बेसल डोस मध्ये आपल्याला मायक्रोरायझाचं ऍप्लिकेशन करा, जेणेकरून आपल्या पिकाला ते योग्य पद्धतीत लागेल. तर अशा पद्धतीने आपल्याला खत नियोजन करायचं आहे. आणि आता राहिले खत नियोजन झालं आणि चांगलं उत्पन्न भेटण्यासाठी आपल्याला तण नियंत्रण करणं सुद्धा गरजेचं आहे. तण नियंत्रण आपल्याला एक तर ॲट्राझिन एक जे आहे उगवणीपूर्वी प्री इमर्जन्स हर्बिसाइड, प्री इमर्जन्स हर्बिसाइड आहे, त्याचा आपण वापर करू शकतो तण उगवणीपूर्वी. ते आपल्याला एकरी जवळजवळ दोनशे लिटर पाण्यामध्ये आपण आठशे ग्रॅम, अर्धा किलो, पाचशे ग्रॅम पर्यंत आपण त्याचा स्प्रे करायचा आहे. आणि जर दोन पानं किंवा तीन पानांची जर तण झाली तर आपण टिंजर किंवा एमेट्रिन जे आहे वीस ते बावीस दिवसांनी त्याचाही आपण स्प्रे करू शकतो दोन ते तीन पानांवरती तण आल्यावरती. तर दोन तणनाशकं आहेत. एक तर तणनाशकांसाठी नजीकच्या कृषी सेवा केंद्राला जरूर जरूर त्यांच्याशी सल्ला घ्या. पण आपण ॲट्राझिन आणि ॲमेट्रिन एक प्री इमर्जन्स आणि पोस्ट इमर्जन्स याच्यामध्ये आपण त्याचा तणनाशकांचा वापर करू शकतो. तर हे आहे जवळजवळ तणनाशकांचा. मक्यामध्ये जर पाहिलं, मक्यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांना जो त्रास होतो आणि मीही बोलतो आहे आणि मीही फील्ड पाहिले आहे, तर मक्यामध्ये सर्वात जास्त जो प्रॉब्लेम येतो तो येतो आपल्याला लष्करी अळीचा, फॉल आर्मी वॉर्मचा अटॅक होतो, नंतर स्टेम बोररचा एक अटॅक होतो. स्टेम बोररमध्ये आपण जर पाहिलं तर स्टेम बोररमध्ये आपल्याला तणाचे तणाकीड किंवा तणाछेदक ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये आपल्याला क्लोरोपायरिफॉसचा आपण स्प्रे करू शकतो. फॉल आर्मी वॉर्मसाठी आपण स्पिनोसॅड किंवा क्लोरेंट्रिनिलिप्रोल यांचे आपण स्प्रे करू शकतो. लक्षणे दिसतात त्याचे दोन स्प्रे करून घ्यायचे, किंवा काही शेतकरी emamectin benzoate plus profenofos gas पॉइझनिंगसाठी याचाही स्प्रे करता. तर ह्या कॉम्बिनेशन मध्ये अलटून पलटून आपल्याला स्प्रे करायचा आहे. पाणी खाणारी, कुरतडणारी अळी, फॉल आर्मी वॉर्म याचा आपण स्प्रे करू शकतो. आणि शूट फ्लाय जर येत असेल तर त्याच्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. इमिडाक्लोप्रिडचे करा किंवा जर काही कंपन्यांनी करून दिली असेल तर त्याचा अटॅक तुम्हाला कमी भेटेल. तर आपल्याला शूट फ्लायसाठी जर शूट फ्लायचा अटॅक दिसता, लक्षणं दिसले तर तुम्ही इमिडाक्लोप्रिडचा स्प्रे करू शकता, पाच मिली प्रति लिटर या पाण्यामध्ये त्याचा स्प्रे करू शकता. आणि जर कट वॉर्मचा अटॅक, अळी जी पानं कुरतडत असेल किंवा काही कट वॉर्म जी असेल तिचा जर अटॅक असेल तर लॅमडा सायलोथ्रिनचा स्प्रे करा, दहा एम एल दहा लिटर पाण्यासाठी त्याचा आपण स्प्रे करू शकता. आणि जर काही सकिंग पेस्टचा अटॅक दिसतोय, रस शोषणारे किडी जसे ॲफिडे, जेसिडे, मावा, तुडतुडे यांचा जर अटॅक दिसत असेल तर आपल्याला थायमेथोक्झोमचा स्प्रे करायचा आहे. पाणी गुंडाळणारी अळी असेल तर थायमेथोक्झोमचा आपण पाच ग्रॅम ते आठ ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी आपण त्याचा स्प्रे करू शकतो. आणि रूट ग्रब जर असेल तर क्लोरोपायरिफॉस पावडर फॉर्म मध्ये आपण जवळजवळ दहा किलो प्रति एकरी आपण डस्टिंग करू शकतो. जर आपल्याला जर कुठं स्टेम बोररचा अटॅक येत असेल किंवा रूट ग्रबचा अटॅक येत असेल किंवा हुमणीचा अटॅक येत असेल तर क्लोरोपायरिफॉस पावडर फॉर्म मध्ये तो त्याचा दहा किलोचा एकरी आपण डस्टिंग करून द्यायची आहे सुरुवातीच्या दिवसांमध्ये, लागवडीनंतर पंधरा ते वीस दिवसानंतर, त्याच्यामुळे ते कंट्रोल होऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला कीड आणि रोग नियंत्रण करायचं आहे. आणि त्याच्यात जरी काही अजून तुम्हाला वाटलं की त्याची माहिती द्या तर आपण तीही तुम्हाला माहिती देऊ शकतो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता.
रोग मक्यामध्ये जास्त काही येत नाही, पण आहेत, लीफ ब्लाइट असतो, रस्ट लीफ स्पॉट असतो, डाउनी मिल्ड्यू असतो. याच्यासाठी आपल्याला महत्वाचं दोन तीन असतात, प्रोपिकोनोझॉल, मेनकोझेब, मेटॅलेक्झिल आहे. याचे अलटून पलटून आपण स्प्रे कॉम्बिनेशन मध्ये कीटकनाशकांसोबत जरी घेतले तरी आपला ते खर्च वाचू शकतो. किंवा आपण एखादी कुणाच्या इथं विल्टिंगचे वगैरे इश्यू असतात, जसं की तुम्ही तेलंगणापासून जर तेलंगणाकडे गेले तर तिथं विल्टिंगचा इश्यू येतो, तिथं तुम्ही स्प्रे करू शकता, मेटॅलेक्झिलचे वगैरे स्प्रे घेऊ शकता. रेडोमिल आहे, बाहेरचं रेडोमिल आहे तर त्याचा आपण स्प्रे घेऊ शकतो किंवा ड्रेंचिंग मधून देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण मॅनकोझेब, प्रोपि प्रोपिकोनोझॉल किंवा मेटॅलेक्झिल याचे आपण स्प्रे करू शकतो. पाणी खूप महत्वाचं आहे. ज्यांनी ज्यांनी ड्रीप इरिगेशन वरती मका लागवड केलेली आहे त्यांचं यील्ड जे आहे पन्नास प्लस जाणार आहे, पन्नास साठ प्लस, नाही तर काही जण पंचवीस तीस क्विंटल पर्यंतच थांबून जाणार आहे. तर पाण्याचं नियोजन आठ ते दहा दिवसांनी योग्य पाणी भेटेल अशा पद्धतीने, आणि फुलोरा अवस्थेमध्ये आणि दाणे भरण्याच्या अवस्थेत मक्याला पाणी कमी पडू देऊ नका, कारण की तिथंच आपलं वजनाचं काम असतं. आणि जिथे जिथे गरज असेल, बऱ्याच दिवसानंतर तीस ते पस्तीस दिवसानंतर जर तुम्हाला पिवळं पडणं असेल किंवा रेडिशपणा येत असेल मक्यावरती तर झिंकची कमतरता होऊ शकते. त्यावेळेस आपल्याला झिंकचा स्प्रे करणं आहे. झिंक चिलेटेड फॉर्म मध्ये आहे, ईडीटीए फॉर्म मध्ये बऱ्याच कंपन्यांचा आहे, त्यांचा आपण स्प्रे करू शकतो. अडीचशे ग्रॅम प्रति एकर याप्रमाणे आपण स्प्रे करू शकतो. आणि आपलं उद्दिष्ट आहे की आपल्याला येणाऱ्या रब्बी काळामध्ये आपल्याला पन्नास ते साठ क्विंटल पर्यंत जर मका उत्पादन घ्यायचं आहे तर पहिली महत्वाची सुरुवात म्हणजे आहे की योग्य बियाण्याची निवड करा, सीड ट्रीटमेंट झालेलं बियाण्याची निवड करा. जर तुम्हाला कमेंटमध्ये पाहिजे असेल की नाव काय कंपनीचं, कुठलं बियाणं घ्यावं, तर तुम्ही कमेंट करा, आम्ही तुम्हाला माहिती देऊ. किंवा तीन चार कंपन्यांची मी नावं सुरुवातीला पण घेतली दोन तीन मिनिटांमध्ये, ते तुम्ही रिपीट करू शकता. आणि तणनाशकांचा वापर योग्य पद्धतीने करा, तण वाढू देऊ नका आणि संतुलित खत व्यवस्थापन करा. टप्प्याटप्प्याने करा, पहिला डोस, दुसरा डोस आणि स्प्लिटली डोस केला तर तुम्हाला योग्य पद्धतीने वजनही भेटेल आणि खताचं नियोजनही होईल. आणि कीड आणि रोगचा प्रादुर्भाव होऊ देऊ नका. पिकं कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास दिवसापर्यंत जर मका थांबला आणि त्याच्यावर जर कुठला रोग आणि कीड नाही आलं तर आपल्या मक्यामध्ये आपल्याला कोणीच रोखू शकत नाही पुढचे पन्नास ते साठ क्विंटल पर्यंत उत्पादन पर एकर घ्यायला. तर अशा पद्धतीने आपल्याला उत्पन्न घ्यायचंय. बऱ्याच चांगल्या चांगल्या व्हरायटी आहेत, पण मी तुम्हाला दोन तीन व्हरायटींचे नावं सांगितलेले आहेत, त्या तुम्ही लागवड करू शकता. क्रॉस नाईन, अंकल यांचं चांगलं उत्पन्न घेऊ शकता, किंवा तुम्ही ॲडव्हान्टा किंवा पायोनियर यांच्याही काही कंपन्या, काही शेतकऱ्यांना चांगले फीडबॅक आहेत तर ते त्यांच्या त्यांच्या फीडबॅकवरनं लागवड करू शकता. तर क्रॉस नाईन एक जी व्हरायटी आहे तिची एक खासियत आहे की तिच्या ऑलरेडी सीड ट्रीटमेंट करून दिलेली आहे.
तिच्यात थायमेथॉक्झॉम प्लस क्लोरेंट्रिनिलिप्रोल साडेचारशे रुपयाचं आपण सीड ट्रीटमेंट ऑलरेडी करून दिली आहे त्याच्यात, तर त्याच्यामुळे तो एक खर्च शेतकऱ्याचा वाचून जाणार आहे. आणि सिंगल क्रॉस व्हरायटी आहे, जर आपण डिस्टन्स व्यवस्थित ठेवला तर दोन दोन बुट्टे येतात, दोघं बुट्ट्यांना चांगलं वजन भरतं. तर अशा पद्धतीने दुसरं शेलिंग पर्सेंटेज चांगलं आहे, बिट्टी लहान आहे, बिट्टी लहान असल्यामुळे दाणे वजनदार आहे, तर हे पण आहे. तर ह्या गोष्टी आहेत त्याच्यात. तर अशा पद्धतीने येणारा रब्बी हा सर्व शेतकऱ्यांना हा चांगला जायला हवा आणि त्यासाठीच मी खताचं नियोजन तुम्हाला योग्य पद्धतीने सांगितलं. तर खताच्या नियोजनमध्ये जर कुणाचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता आणि नंतरही विचारू शकता. आपल्याला बरेच सिंगल सुपर फॉस्फेट, नुसतं सिंगल सुपर फॉस्फेट घेऊ नका, त्याच्यात झिरॉन म्हणजे ज्याच्यात झिंक, मॅग्नीज, कॅल्शियम, सल्फर असे चार पाच मॉलिक्यूल ज्याच्यात आहेत, काही कंपन्या आता त्याच्यासोबत बोरॉनही द्यायला लागली. तर अशा कॉम्बिनेशनचे जे सिंगल सुपर फॉस्फेट आहेत त्याचा तुम्ही स्प्रे करा. काही तुम्ही दहा सव्वीस सव्वीस आहे किंवा डीएपी आहे तर त्याचाही वापर करू शकता. त्या कॉम्बिनेशनमध्ये मी तुम्हाला खतांचं पण नियोजन सांगितलेलं आहे. तर अशा आणि मायक्रोरायझाचा वापर जरूर करा. मी परत परत सांगतो, बेसल डोस तुम्ही कुठल्याही पिकाला टाकत असाल, एक किलो पासून पार अडीचशे ग्रॅम जरी तुम्ही मायक्रोरायझा टाकला तरी बऱ्याच शेतकऱ्यांचं एवढं सांगणं आहे की आपण जी खतं फेकतो ना, फेकण्यामध्ये जाऊ नका, आपण तो पैसा फेकतो आणि पैसा जर फेकत असाल तर तो जी मॉलिक्यूल जे खतं पडलेले आहेत आपल्या जमिनीमध्ये ते आपल्या पिकापर्यंत येण्याला जे कनेक्ट करतं ते मायक्रोरायझा करतं. तर मायक्रोरायझा आपण अडीचशे ग्रॅम पासून एक किलो पासून ते अडीच किलो पर्यंत किंवा पाच किलो पर्यंत वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळ्या फॉर्म मध्ये मायक्रोरायझा येतात. त्याचा वापर आपण कमीत कमी जास्त नाही, तुमचे जवळजवळ फक्त आणि फक्त दोनशे ते तीनशे रुपये वाढणार आहेत टोटल डोस मध्ये, पण फायदा आपला होऊन जाणार आहे. जर आपण आता आज जर मी विचार केला, मला पहिली खताची डोस द्यायचा आहे मक्याला, एक डीएपी ची बॅग द्यायची आहे, एक दहा सव्वीस सव्वीस ची द्यायची आहे आणि एक युरियाची द्यायची आहे. जर मी टोटल हिशोब केला, मला कमीत कमी पाच हजारचा खत माझा डोस बनतोय, पहिला डोस माझा पाच हजारचा बनतोय. जर मी पाच हजारच्या डोस वरती जर मी तीनशे रुपये खर्च केले मायक्रोरायझासाठी तर माझं पाच हजारचं खत पिकाला लागणार आहे. तर ह्या पद्धतीने आपण करायचं आहे, ह्या पद्धतीने आपण नियोजन करायचं आहे, ह्या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे की आपल्याला जो खताचा डोस आपण देणार आहोत त्या खताचा डोस जो पाच हजार रुपये मी खर्च करणार आहे पहिला डोस खताला, तो माझा योग्य पद्धतीने लागेल का की मी नुसतं पाच हजार रुपये शेतात जाऊन फेकून देणार आहे. तर मायक्रोरायझाचा वापर करा. जर आपण खरीपमध्ये खतं दिले असतील पिकांना, बऱ्याच शेतकऱ्यांचे तर खतं दिले गेले, काही पाण्यात वाहून गेले, काही फिक्स होऊन गेलेले असतील आणि काही जणांचे खतं लागले पण नाहीयेत. मग अशा वेळेस मायक्रोरायझाचं काम आपल्या खता आपल्या जमिनीमध्ये भरपूर असे अन्नद्रव्य असतात की जे पिकांना योग्य पद्धतीने लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण जेव्हा चार पाच हजाराचा खताचा डोस बनवतो आणि आपण दोनशे तीनशे रुपये जर मायक्रोरायझावर ऍप्लिकेशनवर खर्च नाही केले तर आपलं तेही आणि पाना पाच हजार रुपये आपण खर्च केले आणि दोनशे तीनशे रुपयामुळे जर आपलं वीस टक्के त्याचं इफिशियन्सी वाढत असेल तर माझं कमीत कमी जिथं मी दहा तीस क्विंटल उत्पादन घेतोय तिथं तीन क्विंटल जास्त येईल, म्हणजे माझा सहा हजारचा फायदा होऊ शकतो तीनशे रुपयासाठी. तर अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. नक्की अमोल तुम्ही लागवड करू शकता. अमोल खोमगे मक्यावरती कांदा लागवड करू शकता का हो? भरपूर शेतकरी करता, काही प्रॉब्लेम नाही. नाशिकमध्ये जर तुम्ही पाहिलं, नाशिक येवला तिकडे त्या भागामध्ये तर मक्याचं पीक निघाल्यानंतर ते कांदा लागवड करतात रबीचा, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यात. पण कारण की मका हे हाय न्यूट्रिशनल क्रॉप असल्यामुळे बऱ्या पद्धतीने ते जमिनीतनं अन्नद्रव्य शोषून घेतं, तर कांद्याचा पण तुम्हाला डोस त्या पद्धतीने बनवावा लागेल. चांगली कुडवणी, चांगली नांगरट वगैरे करून जमीन आलटून पलटून करून घ्यावी लागेल आणि चांगले खताचे डोस तुम्हाला तुम्हाला त्या पद्धतीने नियोजन करावं लागेल की मी जर आता मक्यावरती जर कांदा लागवड करतो आहे तर मी त्या पद्धतीने न्यूट्रिएंट माझे गेले, कारण की तुम्ही वजन मका जर आहे, मक्याचं उत्पन्न आलं म्हणजे तेवढं वजन आणि तेवढे न्यूट्रिएंट त्याने अपडेट केले आपल्या शेतामधून, मग त्या पद्धतीने तुम्हाला त्या जमिनीमध्ये तेवढे न्यूट्रिएंट्स द्यावे पण लागतील. तर त्यामुळे बरेच शेतकऱ्यांचं समजत असते की मक्यावरती कांदा कमकुवत होतो, पण खतं ऍप्लिकेशन दिले तर बरोबर मॅनेज होतं. आणि तुम्ही पहा, मी आता तुम्हाला क्रॉस नाईन म्हणून एक व्हरायटी आहे, सिंगल क्रॉस व्हरायटी, ती रब्बीसाठी योग्य आहे, तिला सीड ट्रीटमेंट केलेली आहे फोर्टीचा ड्यू आणि थायमेथॉक्झॉमची. दुसरी एक व्हरायटी अंकल म्हणून, तिलाही ट्रीटमेंट केलेली आहे. आणि तुम्ही बऱ्याच कंपनीचे मग ॲडव्हान्टाचे आहेत व्हरायटी, नंतर तुम्ही पायोनियरचे आहेत, त्या व्हरायटीची लागवड करू शकता. वेगवेगळ्या शेतकऱ्यांचा वेगवेगळे अनुभव आहे, पण मी पर्सनली ज्या व्हरायटी पाहिलेल्या आहेत त्यांचे मी तुम्हाला नावं सांगितलेत, बाकी तुमच्या अनुभवानुसार तुम्ही देऊ शकता. पाणी आपल्याला पा पाण्याच्या पाळ्या हे जे दहा ते पंधरा दिवसानंतर योग्य प्रमाणात द्या. पाणीचे जे आहेत पाणी योग्य प्रमाणे द्या, कमी नका पडू देऊ. पण दोन मेजर अवस्था आहेत, एक फुलोरा अवस्था आणि दुसरी आहे दाणे भरण्याची अवस्था. या अवस्थेमध्ये पाणी कमी पडता कामा नये. तिथे जर आपलं पाणी कमी पडलं तर त्यावेळेस उत्पन्नावर परिणाम होऊ शकतो, कारण की आपण टार्गेट घेतोय पंचावन्न ते साठ क्विंटलचं. येस, मक्याला जर तुम्ही मक्यामध्ये अमोल कंपनी मक्यामध्ये जर तुम्ही ठिबक सिंचन पद्धत लावली, जर हे पंचावन्न ते साठ क्विंटल उत्पादन जे सांगतोय हे टार्गेट ठिबक सिंचन वाल्यांचंच आहे. आणि याच्यामुळे काय होतं, तुम्ही जर आता मी कॉटनच्या एका शेतकऱ्यासोबत बोलत होतो, म्हणजे त्यांनी मला सांगितलं की त्यांचं दोन कॉटन दोन कापसाचे मारे आहेत त्यांचे, म्हणजे कापसाचं जे अंतर आहे त्यांचं साडेचार फूट आहे. साडेचार फुटामध्ये त्यांची एक कापसाची लाईन जाते. त्या कापसाच्या लाईनमध्ये त्यांनी आजूबाजूला आठ इंचांवरती दोन टोकन पद्धतीने मका लावलेला आहे आणि त्यांनी कमीत कमी सात सहा ते सात किलो त्यांचं एकरी बियाणं गेलं. पण त्यांच्या मित्रामध्ये आणि त्यांच्यामध्ये ऍव्हरेज एकरी म्हणजे एका एकरला दहा क्विंटलचा फरक आहे त्यांचा दोघांचा. यांनी अंतर थोडं जास्त ठेवलं, त्यांनी अंतर थोडं कमी ठेवलं आणि दोघांमध्ये कमीत कमी दहा क्विंटल मक्याचा फरक आहे. आणि अंतर जास्त असल्यामुळे एका याला बुट्टे पण व्यवस्थित पोचले गेले, वजनदार बुट्टे राहिले. जवळजवळ एक्केचाळीस बेचाळीस पर्यंत लाईन्स येतात अठराला अठराच्या पद्धतीत जवळजवळ आठशे साडेआठशे प्लस दाणे आहेत. तर अशा पद्धतीने पण आहे. ठिबक सिंचन मध्ये मका खूप चांगलं उत्पन्न देतो रब्बीमध्ये, तुम्ही ते करू शकता. आणि तेच आपलं टार्गेट आहे की आपल्याला जास्त उत्पन्न. आणि तुम्ही जर आता पोटॅश वगैरे द्यायचे तर तुम्ही झिरो झिरो पन्नास द्वारे पोटॅश देऊ शकता, तेव्हा चांगला पोचला जाईल. नंतर जर खतं द्यायची राहिली आपल्याला तर खतं देऊ शकतो आपण. तर ठिबक सिंचन हे कुठल्याही क्रॉपसाठी आपल्याला काही पावसात लोळायचं नाहीये. पहा, मला तुमचं लोकेशन नाही माहिती अमोल, तुम्ही कुठल्या गावातले आहेत, पण मी तुम्हाला या जे चार पाच व्हरायटींचे नावं सांगितले तर त्या व्हरायट्या तुम्ही लागवड करू शकता, बिंदास लागवड करू शकता, गॅरंटेड आहे. मी पाहिलेलं आहे स्वतः म्हणून सांगतोय. आणि सर्वदूर त्या व्हरायट्या चालतात, तर तुम्ही त्या व्हरायट्या लावू शकता. मक्याचं क्षेत्र वाढणार आहे. तीन वर्ष येणारा काळ हा मक्यासाठीच आहे. तुम्ही पाहिलं असेल अमेरिकेने भारताला प्रेशराईज केलं, अमेरिकेने भारताला प्रेशराईज केलं की मका आमच्याकडनं तुम्ही इम्पोर्ट करा, पण भारताने त्यांना स्पष्ट शब्दात नाही सांगितलंय, कारण की मक्याचं उत्पन्न आपण पण भारत सुद्धा जगातला चार नंबरचा देश आहे जो की सर्वात जास्त मका प्रोड्युसिंग देश आहे. आणि अशामध्ये आणि आपलीही स्वतःची इथेनॉलची गरज आहे आणि स्वतःच्या शेतकऱ्यांना फायदा व्हायला पाहिजे, त्यामुळे सुद्धा भारताने काही इम्पोर्ट कुणाकडनं करत नाही भारत. त्याच्यामुळे येणारे जे तीन चार वर्ष आहेत, जास्त नाही सांगत, पण येणारे तीन चार वर्ष जे आहेत ते मक्यासाठी चांगले आहेत आणि मका लागवड करणं ही सर्वांसाठी चांगली. बुलढाणा जिल्ह्यामध्ये ऑलरेडी मका लागवड झालेला आहे, तुम्ही क्रॉस नाईन अंकल ही व्हरायटी लागवड करू शकता, काही नाही, एक चांगली व्हरायटी आहे. तर अशा पद्धतीने अजून जर काही प्रश्न तुमचे मका लागवड विषयी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण की येणाऱ्या काळामध्ये मी अजून नवीन नवीन पिकांविषयी, कारण की मी सांगतो, मी अं, जवळजवळ सोळा वर्षाचा अनुभव आहे मला ॲग्रिकल्चर मार्केटिंगचा आणि ॲग्रिकल्चर क्षेत्रामध्ये, आणि मी जवळून पाहिलेलं आहे. आणि मला वाटतं की ह्या लाईव्ह सेशन मधून जास्तीत जास्त फायदा शेतकऱ्यांना द्यायचा आहे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये. तुम्हाला भाव जो आहे हा आता मला वाटतं की जवळजवळ सोळाशे ते सतराशे, सोळाशे पासून काही कंपन्यांचे जे रेट आहेत हे सोळाशे पंधराशे पासून स्टार्ट होतील सिंगल क्रॉसचे, तर तेवीसशे बावीसशे तेवीसशे पर्यंत जातील. आणि जे डबल क्रॉस व्हरायटी असतात त्यांचे रेट I think हजार आठशे हजार पासून ते पंधराशे सोळाशे पर्यंत चार किलोचे राहतील, अशा पद्धतीने रेट राहतात. तुम्ही व्हरायटी वाईज रेट व्हेरिएट करता ते.
धन्यवाद. अजून कुणाला काही प्रश्न असतील तर अमोल आणि धन्यवाद. तर अशा पद्धतीने आपल्याला मक्याचं नियोजन करायचं आहे. येणारा रब्बी हंगाम तुम्हाला सर्वांना चांगला जावो आणि असंच आपण वेगवेगळ्या पिकामधून आपण वेगवेगळ्या पिकांसाठी जवळजवळ शंभर ते एकशे वीस दिवसाचं आहे, शंभर ते एकशे वीस दिवसात आपण पीक घेऊ शकतो. सर्व जे मका व्हरायटीज आहेत जास्तीत जास्त कमीत कमी नव्वद ते शंभर दिवस आणि उत्पन्न जर हायेस्ट उत्पन्न घ्यायचं असेल तर एकशे वीस दिवस. पहा, उगाच कुठलीही व्हरायटी कमी दिवसात हार्वेस्टिंग करून काही नाही, त्याचे दाणे भरले जायला पाहिजे, त्याच्यात वजन यायला पाहिजे. त्याच्यामुळे कमीत कमी शंभर ते एकशे दहा दिवसापर्यंत आपल्याला मका पीक राहूच तर द्यावं लागतं. एवढं सांग लक्षात ठेवा, एकशे दहा ते एकशे पंधरा दिवस वजन नाही येणार नाही तर. तर अशा पद्धतीने आपल्याला मका पीक लागवड करायची आहे आणि पाण्याचं नियोजन फुलोरा अवस्थेमध्ये, आणि जर आपल्याला चांगलं वजन पाहिजे तर दुसरा डोस खताचा द्यायचा आहे, मायक्रोरायझाचा वापर करायचा आहे. हे जर तीन सूत्र आपण जर निवडली तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये रबीमध्ये पंचावन्न ते साठ क्विंटल पर्यंत मका उत्पन्न होईल म्हणजे होईल. तर धन्यवाद, तुम्ही आज जास्त जण राहिले लाईव्ह मध्ये. रॉयल शेतकरी अमोल कोमने, धन्यवाद तुमचे, thank you.